इचलकरंजी गिरीभ्रमण संघटनेच्या वतीनं यावर्षीसुद्धा विविध गडकिल्ल्यांवर पदभ्रमंती मोहीम राबवली. या मोहिमेत कल्याणगड, साखरगड, वर्धनगड, महिमानगड महिमानगड, पांडवगड, वैराटगड या किल्ल्यांना भेटी देतानाच येथे स्वच्छता मोहीम घेण्यात आली. साहस हा पाया, निसर्गरक्षण हेच ध्येय, हाच उद्देश ठेवून गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी धडपडणारी संघटना म्हणून इचलकरंजी गिरीभ्रमण संघटना कार्यरत आहे. या संघटनेला दरवर्षी शिवराज्याभिषेक दिनी रायगडावर फडकवल्या जाणाऱ्या भगव्या ध्वजाचा मान मिळालेला आहे. गत अनेक वर्षापासून अखंडितपणे दरवर्षी मोठ्या प्रमाणात या संघटनेच्या वतीनं पन्हाळा पावनखिंड मोहीम आयोजित केली जाते. तर दरवर्षी दिवाळी सुट्टीत संघटनेच्या वतीनं पदाधिकारी व हौशी गिर्यारोह गिर्यारोहकांची गडकिल्ल्यांवर पदभ्रमंती मोहीम केली जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गडकिल्ल्यांना भेट देऊन तेथील माहिती सर्वांना देण्यासह त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम हाती घेतली जाते. त्यानुसार यंदाच्या सुट्टीत कल्याणगड, साखरगड, वर्धनगड, महिमानगड, पांडवगड, वैराटगड या किल्ल्यांवर पदभ्रमंती करण्यात आल्या. या मोहिमेत सुनील कोठावळे, राजेंद्र ढपाले, गजानन पारनाईक, विजय कोपर्डे, तुकाराम जांभळे यांच्यासह पदाधिकारी व हौशी गिर्यारोहक सहभागी झाले होते. या मोहिमेसाठी सचिन कांबळे, धर्मदास मोठे, रंजन रेडेकर व संघटनेचं सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे.